मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, इथे वन डेचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि तुम्ही कधी पाहणार तर शॉर्ट टर्मसाठी, एकदम शॉर्ट टर्मसाठी सांगतोय मी की हा एक आपल्याला बॉटम इथे पाहायला मिळतोय वन डेच्या चार्ट पॅटर्नवर. आणि तुम्ही कधी टेलिग्राम चॅनलला जॉईंट असणार आहे तर तुम्हाला माहिती आहे आपल्या लेवल किती ॲक्युरेट परफॉर्मन्स करतात. तुम्हाला कधी त्या क्रॉस चेक करायचा आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तुम्ही जाऊन तिथे ते चेकआउट करू शकतात मित्रांनो. तर आपण इथून पाहतोय की मार्केट आहे ना वन वे खाली आलेलं आहे, एक बाउन्स घेतलाय, वर गेलेला आहे. फिबोनाचीचा आपण व्हिडिओ आपल्याला रिट्रेसमेंट पाहिजे, रिट्रेसमेंट कुठपर्यंत येते मित्रांनो. कधी तुम्ही इथून टॉपपासून कधी पाहिलं मित्रांनो फिबोनाचीनुसार तर आपल्याला इथे कुठे रिट्रेसमेंटचा चान्स दिसतोय. गोल्डन झोन कोणता आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, कधी तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर आहात तर गोल्डन झोन आपल्यासाठी या ठिकाणी हा गोल्डन झोन आहे. तर मे बी इथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. तिथे आपल्याला ॲनालिस करायचं आहे की याच्या वर जाते का इथून परत सेल ऑफ येतोय. मार्केट आता मध्ये आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला वेट करायचा आहे बाईंगसाठी पण आणि सेलिंगसाठी पण. अजून एक गोष्ट मी थोडं हे मोठं करतो, तुम्ही कधी इथे पाहिलं तर आपल्याला इथे वरती एक रेजिस्टन्स पाहायला मिळतंय मित्रांनो. कधी तुम्ही याला व्यवस्थित ॲनालिस केलं तर मार्केट त्याच्या वरती जाण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यावर क्लोज दिलेली नाही आहे. मग ही शॉर्ट टर्मसाठी आपल्याला एक रेंज या ठिकाणी मिळाली. इथून कधी मार्केट खाली आला तर इथपर्यंत येऊ शकतं. याला कधी ब्रेक केलं तर फिबोनाचीनुसार जी लेवल आपल्याला दिसते तिथपर्यंत येऊ शकतं. चार्ट पॅटर्ननुसार कधी आपण पाहिलं तर फिबोनाचीचे आणि चार्ट पॅटर्नची लेवल आपल्याला सिमिलर इथे पाहायला मिळते आहे. हे वन डेच्या चार्ट पॅटर्ननुसार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. आता इंट्राडेसाठी आपल्या लेवल काय असणार आहे त्याच्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जायचं आहे. आता इथे आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आलो आहे मित्रांनो. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, सपोर्ट आयडेंटिफाय करायचा. शॉर्ट टर्मसाठी हा एक पहिला सपोर्ट मला इथे पाहायला मिळतोय. सेकंड सपोर्ट मला या ठिकाणी हा पाहायला मिळतोय. कधी तो ब्रेक झाला तर मार्केट कुठपर्यंत येऊ शकतं. हे इंट्राडेच्या लेवल आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण ते वन डेच्या टाइम फ्रेमवर पाहिलं, हा एक ब्रॉड व्ह्यू आहे. त्यानंतर मार्केट कधी खाली आलं तर पुढचा हा एक आपल्याला इथे एक सपोर्ट पाहायला मिळतो आहे. आणि लास्ट सपोर्ट ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं होतं वन डेच्या चार्ट पॅटर्नवर, त्यानुसार हा आपल्याला एक लास्ट सपोर्ट इथे पाहायला मिळतो आहे. तर या ठिकाणून मार्केट एक तर थांबू शकतो, नाही तर इथे बाउन्स बॅक घेऊ शकतं. आता वरची लेवल कधी पाहिली आहे तर पहिलं रेजिस्टन्स शुक्रवारी तिथे मार्केटने कंटिन्यू रेजिस्टन्स घेतलं, ती एक लेवल आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला मिनिमाइज करून थोडा मागचा चार्ट सुद्धा पाहणं गरजेचं आहे. याच्याच कधी वर गेलं तर पुढचं रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतं आहे. आणि यालाही कधी क्रॉस केलं मित्रांनो इंट्राडेसाठी तर आपल्याला पुढचं रेजिस्टन्स हे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता ह्या झाल्या आपल्या लेवल वरच्या आणि खालच्या. तुम्हाला लेवलची ॲक्युरेसी पाहिजे तर ह्या लेवल चार्टवर लावा, याच्यावर ट्रेड नका करू मित्रांनो. लेवल चार्टवर लावून पहा त्या कशा प्रकारे परफॉर्मन्स करता. आणि डेलीच्या लेवल अपडेटसाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.